व्हिडिओ आपल्यासोबत एक महिला घेऊन, पत्नी आहे का महिला आम्हाला याची खात्री नाही, कारण आम्ही त्यांना ओळखत नाही. परवा काल रात्रीच 31 जुलै रोजी आटपाडी पोलीस ठाण्याच्या समोर 12 नंतरची घटना, तर त्या महिलेला घेऊन आमचे अधिकारी जे काय कर्मचाऱ्यावरती कोणावर अन्याय झालेला आहे याच्या तक्रारी संदर्भात आत तक्रार नोंदवायला गेले असता बरेचसे शिक्षक प्रतिनिधी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बाहेर बसले असता त्या महिलेला घेऊन येऊन एक बहाणा करत होता की माझ्या बायकोला शिव्या का दिल्या, कशासाठी माझ्या बायकोला धरलं तुम्ही, म्हणजे जेणेकरून आम्हा बसणाऱ्या शिक्षकांना हुसकावण्याचा प्रयत्न करत, जर आम्ही हुसकावलो तर आम्ही त्याला काहीतरी आडवं तिडवं बोलू आणि त्याच्या डोक्यात तेच होतं, आम्ही असं काहीतरी करावं. परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आणि पाळणारी आणि विशेषतः शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रात काम करणारी मंडळी असल्यामुळं कायदा आम्हाला माहीत असल्या कारणानं आम्ही कुठलंही त्यांना अपेक्षित असणारं अर्वाच्य किंवा नीच कृत्य आमच्या हातून कधीही घडलेलं नाही, नव्हतं आणि नसेलही. परंतु त्यानंतर काही एक दोन व्यक्तींची नावं घेतली, त्यात माझंही नाव घेतलं. ए UT Jadhav, माझ्या बायकोला का शिव्या तू दिल्यास, असंही तो बोलला, जेणेकरून माझाही त्यानं उपमर्द करण्याचा, माझी बदनामी करण्याचा सोशल मीडियाच्या माध्यमातून तो रोज काय ना काय करतोय तो. परंतु हे बदनामीचे प्रकार इथून पुढे घडले तर नक्कीच त्यांनीही तुम्हाला तुमचं काय अस्तित्व निर्माण करायचं आहे, ते कायदा आहे, सुव्यवस्था आहे, त्या पद्धतीनं चाला, प्रशासनाचे काही नियम काटेकोरपणानं पाळून चाला, आमचा काही विरोध असण्याचे कारण नाही. आमचे सर्व तालुक्यातले शिक्षक आहेत ते आपल्या कर्तव्याशी बांधील आणि प्रामाणिक आहेत. जर आमच्या शालेय गुणवत्तेच्या संदर्भानं आम्ही सर्व मंडळी एकत्र बसून जरी आमच्या वेगवेगळ्या शिक्षकांच्या संघटना वेगवेगळ्या विचारधारा असल्या तरी परंतु शिक्षकांची गुणवत्ता आणि आमची कर्तव्य पालन करण्यासाठी आम्ही कायम एकजूट असतो, एकजूट नक्कीच राहू. आणि इथून पुढं कुठल्याही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भानं चुकीचं जर कोण पाऊल पाडणार असेल तर नक्कीच आम्ही त्याला अटकाव करू, एवढंच या निमित्तानं.